या संदर्भात अ, काल तशी तक्रार प्राप्त झालेली होती पोलीस स्टेशनमध्ये. त्यामध्ये ई ओ डब्ल्यूनी या संदर्भात A P M C police स्टेशनमध्ये एम पी आय डी अंतर्गत आणि फसवणुकीचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि या गुन्ह्याचा तपास सुरू आहे सध्या.
सर, काय नक्की प्रकार सर?
यामध्ये जास्त अ, म, परताव्याचा आमिष देऊन त्यांनी लोकांना फसवणूक केल्याचं निष्पन्न होतं प्राथमिक त्याच्यामध्ये.
सर, Navi Mumbai कुठे कुठे हा प्रकार घडला?
आपल्याकडे A P M C police स्टेशनच्या हद्दीमध्ये सानपाड्याच्या तिथे ते अ, एक ऑफिस होतं त्यांचं, त्या ठिकाणी हा प्रकार घडल्याचं दिसत आहे.
आपण आपल्या संदर्भात काय अकाउंट वगैरे चेक करण्यात येणार आहे?
सर्व त्याचा जे अ, म, तपास आहे तो ई ओ डब्ल्यूकडे वर्ग करण्यासाठी आम्ही विनंती केलेली आहे आणि त्याचबरोबर अ, या सगळ्या गुन्ह्याचा तपास अ, मध्ये जे काय त्यांचे बँक अकाउंट्स आहे आणि इतर सगळी अ, मालमत्ता या संदर्भातली माहिती घेऊन त्या तपास करण्यात येणार आहे.
सर, लोकांना आपण काय आव्हान करेल की अशा पद्धतीने फसवणूक होत आहे?
अशा प्रकारची त्यांची फसवणूक झाली असेल त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा आणि अशा प्रकारच्या कुठल्याही अ, गैरवाजवी परताव्याचा जर का आमिष कोणती कंपनी दाखवत असेल तर अशा अ, कंपन्यांमध्ये एकतर गुंतवणूकदारांनी ते गुंतवणूक करू नये आणि अशा प्रकारचं असेल तर तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा.